मी रिद्धी अजय रहाणे, डॉक्टर मार्थोफिले स्कूल सेकंड स्टँडर्डमध्ये आहे. मी द्वितीय गटातून बोलत आहे. मी भक्तियोग या विषयावर बोलत आहे. तेषामहं समुद्धर्ता मृत्युसंसारसागरात् भवामि न चिरात् पार्थ मय्यावेशितचेतसाम्. मय्येव मन आधत्स्व मयि बुद्धिं निवेशय निवसिष्यसि मय्येव अत ऊर्ध्वं न संशयः. या श्लोकांमध्ये अर्जुनाला श्री भगवंत म्हणतात की प्रत्येक भक्तांनी माझ्या आत चित्त गुंतविल्यास मी भक्तांचा मृत्यूरूप संसार सागरातून उद्धार करतो. तू माझ्या आतच मन ठेव, माझ्या ठिकाणीच बुद्धी स्थापन कर, म्हणजे तू माझ्यात राहशील, यात मुळीच संशय नाही. अनन्य भक्ती करून कर्म भगवंताकडे सोपविली तर भगवंताला आपली काळजीच घ्यावी लागते. जसे आपण लहान असताना आपली सर्व जबाबदारी आपल्या आईवडिलांवर सोडून बिनधास्तपणे समाजात वावरत असतो, कारण आपल्या आईवडिलांवर आपला अनन्य भक्ती विश्वास असतो की आपण सुरक्षित आहोत. किंवा परीक्षेला जाताना देवाला नमस्कार करून जातो व निर्भयपणे परीक्षेला जातो. तसेच भगवंतावर विश्वास ठेवून भक्तिपूर्वक नामस्मरण केल्यास भगवंत आपली सर्व जबाबदारी घेतो व आपण सुरक्षित असल्याची खात्री देतो. भक्ती मार्गाने वाटचाल करणाऱ्याला कधीच कष्ट सोसावे लागत नाही. म्हणून रात्रंदिवस भगवंताचे नामस्मरण केल्यास भगवंत आपली सर्व जबाबदारी घेतो.
Moral. भगवंतावर एकनिष्ठ.
असे या श्लोकाद्वारे आपणास बोध आहे. भगवंतास एकनिष्ठ शरीर मन हे यासह शरण जावे. Moral of the shlokas are यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीविजयोर्भूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम. धन्यवाद.